मित्रांनो, brahmandnayak बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. 1000हूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
चप्पल लाव सरांना.
तसं थोडं काय सांगायचं का असं की आज आमचे मित्र राऊत सर
मी सांगणार आहे, ते सांगा, ते पण सांगा.
लाभ आहे.
बघितलं काय? असं आम्हाला तर सुचलं असं काय सांगा. मोबाईल कसा धरला आहे बघा त्यानं.
येतंय का सगळं
कसलं बघा की मोबाईल धरला, मला पण असं धरायला येत नाही मोबाईल.
बरोबर येतंय ना सगळं?
अगदी परफेक्ट.
तेच म्हणलं.
ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वर नाव तुझं? अरे बाप रे, किती चांगलं नाव आहे रे तुझं. काय पूर्ण नाव सांग तुझं?
ज्ञानेश्वर संतोष फुले.
ज्ञानेश्वर संतोष किती रुपये पाहिजे तुला आता?
फुले. द्या तुमच्या मनाची.
तुमच्या मनानं द्या म्हणतात सगळे. हां, मी ज्या जे गणित लावणारे मुलं बघितल्यात ते सगळे तुमच्या मनानं द्या म्हणतात. सरांनी थोडे पैसे दिलेले आहेत. हे बा, चला जय बाळूमामा म्हणून बघा इकडे. जय बाळूमामा म्हण.
जय बाबा.
बाळूमामांच्या नावानं चांग भलं,
बाबा मामा.
एकनाथ महाराजांच्या नावानं चांग भलं. पळालं ते. <laughs> मित्रांनो नमस्कार. आपण राहतो ती भूमी म्हणजे भरतभूमी आणि या भरतभूमीतला सगळ्यात महत्त्वाचा आणि संतांचा जो प्रदेश असेल तो महाराष्ट्र. आणि त्याच महाराष्ट्रातील एक नामवंत संत, त्या संतांच्या भूमीत मी आता इथं आलो आहे मित्रांनो. आणि त्या भूमीत आल्यानंतर इतकं म्हणजे इतकं सुंदर वाटलं, इतकं पावन वाटलं. अख्खं आयुष्य ह्या भूमीत काढलेल्या त्या संतांच्या विहारामुळे ही भूमी पूर्ण पावन झालेली आहे. आणि ह्या भूमीत एक वेगळं चैतन्य निर्माण झालं आहे. मित्रांनो, मी आता आलो आहे गोदावरी नदीच्या काठी वसलेल्या paithan या गावामध्ये. paithan म्हटलं तर आपल्याला लगेच आठवतात ते sant eknath महाराज, ज्यांचा जन्मसुद्धा इथंच झाला आहे आणि समाधीसुद्धा इथंच आहे. गोदावरी नदीच्या काठी वसलेल्या या भूमीत एकनाथांचा जन्म झाला. आपण आता एकनाथ महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणी आहोत. मित्रांनो, माझ्यावर आहेत आता ह्या ठिकाणाची, ह्या पवित्र स्थानाची माहिती देण्यासाठी माझे मित्र सुधीर शिंदे सर. आणि खरं तर आम्ही गगनबावड्याला एकत्र होतो. ते एका शाळेत शिक्षक म्हणून होते, मी एका शाळेत शिक्षक म्हणून होतो. मी कस्तुरबा गांधी बालिका विद्यालयामध्ये होतो, ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला होते. आणि त्यावेळेपासून आमची मैत्री होती.
इथं पैठणमध्ये आता ते शाळेमध्येच आहेत, जिल्हा परिषद शाळेत आहेत आणि ते आपल्यासाठी आता एक पर्वणी घेऊन आलेत की इथं ते 10 वर्षे ह्या पैठणमध्ये काम करतायत आणि 10 वर्षामध्ये त्यांना जो काय अनुभव आला, त्यांनी जे काही एकनाथांना अनुभवलं, या भूमीला जे अनुभवलं, तेच आपण आता त्यांच्याकडून जाणून घ्यायचं आहे. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग.
रामकृष्ण हरी मंडळी, आज पैठण या ठिकाणी बाळूमामा वेब सिरीजचे निर्माते माझे मित्र श्री Sanntosh Raautt सर हे कोल्हापूरहून आज नाथांच्या भूमीमध्ये पैठण या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांना खूप दिवसाचं आमंत्रण होतं की तुम्ही संत बाळूमामांचं हे जे कार्य आरंभलं आहे, हे जे खूप महान कार्य तुम्ही जे करताय ते आमच्या पैठणमध्ये येऊन यामध्ये आमच्या नाथ महाराजांचाही एक भाग तुम्ही शूट करा. कारण संत एकनाथांचं जे कार्य आहे ते कार्य इतकं महान आहे की त्या कार्याला या विश्वामध्ये तोड नाही. पैठण म्हटलं की नाथांचं पैठण ह्याच या शब्दामधूनच आपल्याला एक ओळख कळून जाते. संताची अपायी हा माझा विश्वास, सर्वे भावे दास झालो त्यांचा. याप्रमाणे या संताच्या चरणांजवळ नतमस्तक होणारे आमचे राऊत सर आणि ते आज या ठिकाणी जे आलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून sant eknath महाराजांचा सुंदर असं व्हिडिओ त्यांनी बनवलेला आहे. तर मंडळी, sant eknath महाराजांचं जर कार्य आपल्याला सांगायचं म्हटलं की ते कार्य न भूतो न भविष्यती असं ते कार्य आहे. म्हणजे संत एकनाथांबद्दल काय सांगावं, sant eknath महाराज यांचं कार्य थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर ते असं कार्य होतं की भगवंताला देखील या ठिकाणी येऊन त्यांच्या घरी कावडीने पाणी वाहावं लागलं. कारण पंढरीचा जो पांडुरंग आहे तो श्रीखंड्याच्या रूपाने या ठिकाणी sant eknath महाराजांच्या घरी त्यांनी 36 वर्ष कावडीने पाणी वाहिलेलं आहे.
अरे बापरे,
अशा प्रकारचं कार्य त्यांचं आहे.
36 वर्ष. मित्रांनो, परवाच एक डबिंग सुरू होतं सिद्धाप्पा सुरानवर यांचं आणि कन्नड डबिंग करता करता मला अनेक गोष्टी अशा समजत गेल्या, कारण पुनरावलोकन होत गेलं आणि त्या मुलाखतीमध्ये असे एक सिच्युएशन, अशी एक घटना होती मित्रांनो की brahmandnayak बाळूमामांनी त्यांना शेत घेऊन दिलं आणि ते म्हटले की एवढे वर्ष मामा पाणी घालत होते, डोक्यावरनं पाणी, शेताला पाणी नाही म्हणून म्हटल्यानंतर त्यांच्या वडिलांनी ज्या वेळेला शेताला पाणी नाही, माझ्या शेताला पाणी नाही असं म्हटलं तर अरे जा, तुझ्या शेताला मी डोक्यावरनं पाणी आणून वाहीन असं म्हणून सांगितलं. तर ही सुद्धा एक साम्य एकनाथ महाराजांनी brahmandnayak बाळूमामा यांच्यामध्ये आहे. तर ही घटना मला ह्या घटनेवरून आता आठवली, म्हणून मग शिंदे सरांना मी आता हे मध्येच थांबून हे केलं.
पैठण हे शहर तसं पाहिलं तर पालथी नगरी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण या ठिकाणी शालिवाहन राजा यांनी राज्य केलेलं आहे.
पालथी नगरी.
आणि आपल्याला माहीतच आहे की जो शक सुरू करण्यात आला शालिवाहन शके, तो या शालिवाहन राजांनीच सुरू केलेला आहे. म्हणजे मातीचं सैन्य बनवून त्याच्यामध्ये प्राण फुंकून एक प्रकारे समोरच्या शत्रूला नमवण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे.
हां. अरे बापरे.
आणि त्यानंतर हे जी पैठणची जी प्राचीन काळापासून माहिती आहे ती उत्तरोत्तर अशीच वाढत गेलेली आहे. पूर्वीपासून या ठिकाणी जे पैठणी आहे ते पैठणीचं जे केंद्र होतं हे पैठण होतं. आणि इथली जी पैठणी आहे ती पैठणी वेगवेगळ्या मार्गाने परदेशामध्ये सुद्धा या पैठणीला मागणी होती.
बर.
म्हणजे जे आशिया खंडातमध्ये इतर जे देश असतील किंवा अगदी अफगाणिस्तान या मार्गे लांबवरती या पैठणला मागणी होती. आणि म्हणून पैठणी हे तर पैठणचं वैशिष्ट्य आहेच, परंतु त्याचबरोबर या पैठणमध्ये sant eknath, संत ज्ञानेश्वर महाराजांनी इथून जवळच आपेगाव या ठिकाणी 10 किलोमीटर अंतरावर जे आपेगाव आहे त्या आपेगाव या ठिकाणी संत ज्ञानेश्वर माऊलींचा जन्मगाव आहे आपेगाव. आणि हेच संत ज्ञानेश्वर यांनी इथूनच जवळच जो नागघाट आहे त्या नागघाटावर रेड्यामुखी वेद वदवलेले आहे.
बर.
म्हणजे ते ठिकाणसुद्धा याच ठिकाणी आहे.
इथंच आहे.
म्हणजे संत ज्ञानेश्वरांचं वास्तव्य या पैठणमध्ये होतं.
बर.
त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे संत या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. या ठिकाणी चक्रधर स्वामी जे आहेत त्या चक्रधर स्वामींनी महानुभाव पंथाचं या ठिकाणी वास्तव्य चक्रधर स्वामींचं राहिलेलं आहे. त्याचप्रकारे वेगवेगळ्या प्रकारचे साधू, मौलवी हे वेगवेगळ्या प्रकारचं म्हणजे अनेक जेवढे धर्म आहेत, बौद्ध धर्म असो, त्याचप्रमाणे महानुभाव पंथ असो, हिंदू धर्म असो, मुस्लिम धर्म असो, या वेगवेगळ्या धर्मांचं जे वेगवेगळे जे साधू होते, संत होते, हे पैठणमध्ये वास्तव्यास होते. आणि आजही या ठिकाणी हिंदू मुस्लिम एकतेचं उदाहरण या पैठणमध्ये दिसतं. आणि हे सर्व जे काय आहे ते नाथ महाराजांवर आहे, कारण नाथ महाराजांनी त्यावर कळस केलेला आहे. कारण sant eknath महाराजांचं शांतिब्रह्म म्हणून जगात ओळख आहे. शांतिब्रह्म म्हणजे त्यांना कुठल्याही गोष्टीचा कधीही राग आला नाही, प्रेमानं त्यांनी सर्व लोकांना जिंकलेलं आहे.
बरोबर बरोबर. अगदी अगदी.
म्हणजे भक्ती प्रेमाविना ज्ञान नको देवा असं त्यांनी एका अभंगामध्ये सांगितलेलं आहे की जे ज्ञान जे आहे त्या ज्ञानामध्ये जर भक्ती असेल, प्रेम असेल तरच ते ज्ञान कामाचं आहे.
अगदी अगदी अगदी.
कारण अहंकारामुळे जे ज्ञान मिळतंय ते काही कामाचं नाही.
थांब.
त्यांनी भारुडामधून समाज जागृती करण्याचं मोठं कार्य केलेलं आहे.
एखाद्या bharud होऊन जात.
आपल्याला माहीतच आहे, एक bharud त्यांचं प्रसिद्ध, या या शेजारणीनं, या या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. अग ग ग ग इंचू चावला कोणाला सांगू, इंचू चावला काय मी करू, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो. या प्रकारचे जे प्रसिद्ध bharud आहेत हे लोक bharud आणि या माध्यमातून त्यांनी विनोदाच्या माध्यमातून किंवा एका लोक जनभावनेतून जे bharud निर्माण केले, या भारुडामधून सुद्धा खूप मोठा संदेश लोकांपर्यंत पोहोचलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी एक जी वासुदेव यांची जी परंपरा केली, म्हणजे गावोगाव त्यांचे जे वासुदेव आहे हे सकाळीच जायचे आणि वासुदेव गीताच्या माध्यमातून लोकांमध्ये भक्तीची आणि कर्माची जनजागृती करण्याचं मोठं काम वासुदेवांनी केलेलं आहे. आता आपल्याला अनेक वासुदेव गीतं माहीत आहे.
बर.
आपल्या घरी जो वासुदेव आहे, डोक्यावर जी मोराची टोपी घातलेला वासुदेव आहे, दान पावलं दादा दान पावलं, अशा प्रकारच्या वासुदेवाच्या गीतामधून देखील त्यांनी समाजजागृती केलेली आहे. आणि paithan हे या माहेरवाशिनी जे पैठणचे आहेत, या सगळ्यांचं जे प्रेमाचं जे हक्काचं जे घर होतं ते म्हणजे नाथ महाराजांचा वाडा होता.
वाडा माहेरवाशिण्यांचा हक्काचं घर.
हो हो, कारण इथल्या ज्या माहेरवाशिनी म्हणजे बाहेर गेलेल्या, सासरला गेलेल्या, त्या सगळ्याजणी हक्कानं या ठिकाणी त्या वाड्यात यायच्या आणि वाड्यात आल्यानंतर त्या नाथ महाराजांच्या ठिकाणी त्यांच्या bharud असेल, कीर्तन असेल, फुगड्या असेल, या सगळ्या काही या हक्काने त्या ठिकाणी नाथ महाराजाजवळ त्या आपल्या व्यथा मांडायच्या आणि नाथ महाराजासुद्धा त्यांना अभंगाच्या गवळणीच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारची शिकवण नाथ महाराजांनी दिलेली आहे.
बर.
त्याच्यामुळं कोणाही जो दमलेला असेल, थकलेला असेल, भागलेला असेल, कुठलाही असेल, त्यानं नाथ महाराजांजवळ यावं आणि नाथ महाराजांनी त्याचं कोणतीही जी अडचण असेल ती दूर करावी, असं नाथ महाराजांचं कार्य होतं. म्हणजे जे गंगेहून आणलेलं पाणी आहे कावडीनं, ते कावडीनं आणलेलं पाणी एका वाळवंटात तडफडत पडलेल्या एका गाढवाला त्यांनी पाजलेलं आहे, लोकभावनेचा विचार न करता. म्हणजे कोणत्या प्रकारची सरदयता आणि कोणत्या प्रकारचं मन संत एकनाथांचं होतं हे वेगळ्या पलीकडे आपल्याला दिसून येतं.
शिव्या देणाऱ्या माणसाला, हे थुंकणाऱ्या, अंगावर थुंकणाऱ्या माणसाला बऱ्याच वेळेला थुंकून सुद्धा त्याने काय बोलले नाही. ही एक कथा सुद्धा चांगली आहे.
बरोबर आहे तुम्ही. हो, म्हणजे त्यांच्या अनेक कथा आहेत, या कथेच्या माध्यमातून त्यांचं कार्य आपल्याला लक्षात येतं.
म्हणजे स्वभाव दर्शन करतं, कार्य लक्षात येतं.
हो.
सर, तुम्ही 10 वर्ष इथं राहिले.
मित्रांनो, या मुलाखतीचा उर्वरित भाग आपण उद्या दुपारी 4 वाजता बघूया.
10 वर्ष इथं.
4 वाजता व्हिडिओ रोज येतात, तर हे व्हिडिओ बघायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर खाली लाईक आणि सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. जय बाळूमामा. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.